सभापती त्यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली की के ते बाळासाहेबांचे सुपुत्र नसून कुपुत्र आहे असे आता यांना हे कोणते कुपुत्र आहे कोणाचे कुपुत्र आहे त्यांना कळत नाही का काही मुख्यमंत्र्यांना की ज्या उद्धवसाहेबांनी तुम्हाला दोन्ही तिन्ही खाते बोबलकपणे देऊन टाकले आहे बोबलकपणे देऊन टाकल्याने तुम्ही त्याच्यामध्ये अनेक वेळेस समृद्ध झाला आणि ज्याने समृद्ध तुम्हाला केलं त्यांच्या आगीमध्ये बोलता मग हे जनतेला काय कोणालाच बोलणार नाही आणि त्यांनी करू नये असं मला त्या ठिकाणी एक म्हणजे असं सल्ला देतो मी त्यांना असा तर याच्यानंतर कधी बोलू नये तुम्ही अजून त्यांच्याकडे ज्यांच्या ज्यांनी मोठे केलं त्यांच्या बाबतीत असं बोलू नये असं मला स्पष्ट म्हणा तुम्ही ठीक आहे आता व्हा ना ते मोठे व्हा तुम्ही मोठे आता करा तुम्हाला तुम्ही तुमच्या मुलाला करा अजून काय करा त्यांच्या तुमच्या मुलाच्या बाबतीत भारतीय जनता पार्टी उठून उभा राहिलेली आहे त्यांनी अजून एक टीका केली आहे की सोन्याचा चमचा घेऊन उद्धव ठाकरे साहेब हे बोलण्याला काही अर्थ पण नाही का